ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो. ए जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस.
आम्ही आता उपटून जे भारे बांधायचे ते ते तुझ्या डोक्यावर बांधलेले आणि म्हणून तुझ्या डोक्यावरचे जे मॅगी नूडल्स सारखे केस आहे ना.
मामूजान भाईजान भाईजान मामूजान जरंगे जान भाईजान मामूजान मामूजान भाईजान जरंगे जान.
आणि तू म्हणतो भाईजान मामूजान. अरे पिस्तुल्या, आम्हाला 18 पगड जातीचा आणि 12 बलुतेदार लोकांनी पाठिंबा दिला.
ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो. ए जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस.
आम्ही आता उपटून जे भारे बांधायचे ते ते तुझ्या डोक्यावर बांधलेले आणि म्हणून तुझ्या डोक्यावरचे जे मॅगी नूडल्स सारखे केस आहे ना.
ए खुळखुळ्या, तू काय मालक लागून गेला नाहीस. बरोबर आहे, तुला चपटी म्हणतात. चपटी पिऊन बोलायलास की काय तू? चपटी पिऊन बोलायलास की काय तू? या नाही चाले. अबे जरंग्या, तुला माहित असू दे. <laughs> अरे जरंगे कम उम्र में सटिया गए जैसा साला कुछ ना कुछ करते रहता है. जरंगेसाठीचा जो शासन निर्णय, जे लॉलीपॉप जरंगेचा आहे, जे दिलेला आईस्क्रेट आहे, तो पाणी कम चाय आहे. मी डंक्या की चोट पे सांगतो. आणि परंतु त्याच्यासाठी तुमच्या एकतेची गरज आहे. नेत्यांना गावात नो एंट्री. ए जरंगे, इंग्रज गेले, त्याचबरोबर घराणेशाहीवर चौकडी बसलेली आहे. हे ते राज्य नाही, हे राज्य आहे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींचं, जिथं घराणेशाहीला पूर्ण विराम आहे. आणि तुला सांगतो, ही तुझ्या बापाची शेती नाही बे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. हे जरंग्या, तुझ्या बापाची शेती नाही. सार्वजनिक रस्ते गावातले थांबवण्यासाठी तू काय मालक लागून गेला नाही खुळखुळ्या. ए खुळखुळ्या, तू काय मालक लागून गेला नाहीस. बरोबर आहे, तुला चपटी म्हणतात. चपटी पिऊन बोलायलास की काय तू? चपटी पिऊन बोलायलास की काय तू? या नाही चाले. अबे जरंग्या, तुला माहित असू दे, रस्ते अडवण्याचा अधिकार तुझ्या बापानं किंवा तुझ्या आजोबानं तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही, तुला दिलेला नाही. आणि राहिला प्रश्न, ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो. ए जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस. कारण भारे बांधायसाठी ना जरंग्या माणसामध्ये शक्ती लागत असती रे. कारण निंदावं लागतंय, खुरपावं लागतंय, मग बांधावं लागतंय, निंदावं लागतंय, खुरपावं लागतंय, मग बांधावं लागतंय. आणि त्याच्यासाठी ना तर तुझ्यात शक्ती आहे, कारण तू एक पपेट आहेस. कारण तुझ्यात शक्ती नाहीये, कारण तू एक पपेट आहेस.
तर म्हणे, तर म्हणे, तर म्हणे. अबे मला वाटतं त्या आमच्या त्या दाढीवाल्या मिया भाई मिया भाई बोलो भाई बोलो भाई भाईजान मामूजान मामूजान भाईजान भाईजान मामूजान जरंगे जान भाईजान मामूजान मामूजान भाईजान जरंगे जान म्हणतात ना, वान नाही तर गुण आला, वान नाही तर गुण आला.
गुण लागला, गुण आला,
मला वाटायला इथे जे भाईजान मामूजान जे भेटायला आले ते आझाद मैदानामध्ये व्यवस्था करू लागले सगळी.
त्याचा गुण लागला.
सध्या महाराष्ट्रात एक कॉमेडी एक्सप्रेस चांगली गाजतीये. आमचे मराठे हे आता मुंबईला जाऊन आले, थकले भागले. एक डोंबारी आहे जो भजाकडे पाहतो आणि जिलेबी मागतो, स्वतःला वकील म्हणतो, त्याला लय कायदा कळतो असं म्हणतो. मराठी मुंबईत येणार नाही, आले तर एक दिवस बी थांबणार नाही. मराठे आले बी मुंबईत, राहिले बी 5 दिवस आणि हक्काचं आरक्षण बी घेऊन आले. तसं इतका जळफळाट, इतका जळफळाट व्हायला की तो आता म्हणतो मनोज जरांगे पाटील काही उपटून भारे बांधू शकत नाही, मनोज जरांगे पाटलाला भारे बांधायचं कळत नाही. अरे शेतकऱ्याचे कष्ट करायचे पोर आहे आम्ही, तू आम्हाला ते शिकू नको. पण आता आम्ही भारे बांधत नाही, कारण जमिनीच आमच्याकडे राहिल्या नाही, म्हणून तर आरक्षण मागतोय आम्ही. आम्ही आता उपटून जे भारे बांधायचे तर ते तुझ्या डोक्यावर बांधलेले आणि म्हणून तुझ्या डोक्यावरचे जे मॅगी नूडल्स सारखे केस आहे ना, ते आम्ही म्हणजे डायरेक्ट रचून दिलेले. आता भारे बांधायला आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे सध्या आरक्षणावर लक्ष ठेवायचं आहे. आणि तू म्हणतो भाईजान मामूजान, अरे पिस्तुल्या, आम्हाला 18 पगड जातीचा आणि 12 बलुतेदार लोकांनी पाठिंबा दिला. आम्हाला त्या ठिकाणी बौद्ध बांधवांनी आम्हाला पाठिंबा दिला, धनगर बांधवांनी दिला, मुस्लिम बांधवांनी आमच्या रॅल्यांमध्ये कडं करण्याचं काम केलं. हे आम्ही आपण जो लोकशाही म्हणतो, तू वकील म्हणतो स्वतःला, तुला संविधान कळतं म्हणतो, आणि जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम म्हणजे मुस्लिम समाजाला डॉमिनेट करण्याचं काम करतो. आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलानं मार्गी लावला. आता बंजारा आरक्षण आणि धनगर आरक्षणाच्या आम्ही पूर्ण बाजूने आहे. बघतो कोण विरोध करतं धनगर आरक्षणाला आणि बंजारा आरक्षणाला. तुमच्यासारखे किती वकील आले, किती विरोधात गेले, आणि हे 2-3 जे भुकतेत कुत्रे, त्यांनी जरी काही जरी करायचा प्रयत्न केला, आता मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न तर आम्ही मार्गी लावला. मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण आणि बंजारा आरक्षणच्या पाठीशी आम्ही आहोत. उपटून भारे तुझ्या डोक्यावर बांधलेले ते आता भादरत बस तू फक्त घरी बसून, एवढंच तुला सांगणं आहे. जय शिवराय.